गणपती बाप्पा, तुम्हाला मोदक फार आवडतात ना, तर मी आज तुमच्यासाठी मी मोदक बनवणार आहे. तर मी आता बाप्पांसाठी मी गुलकंद मोदक बनवणार आहे. तर चला तर मी आता चालू करते. तर मी इथे खोबरं खवून घेतलेलं आहे, इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, जायफळ वेलचीची पूड आहे, इथे मी गुळाची पावडर घेतली आहे आणि गुलकंद. ड्रायफ्रूट असं थोडंसं आपण परतून घेऊया. तर हे आपलं छान परतून झालेलं आहे. आता मेन याच्यामध्ये मी टाकणार आहे गुलकंद आणि हे पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आहे. वा, खूप सुंदर वास येतोय. तर आता मी यात जायफळ वेलचीची जी पूड आहे ती मी टाकणार आहे. हे मिक्स करून घेते. तर इथे माझं सारण खूप छान मस्त झालेलं आहे. बघा तुम्ही, मस्त एकजीव झालेला आहे. तर आता मी हे सारण थोडं थंड होऊ देणार आणि त्यानंतर मी आता तांदळाची खिशी घेणार. मोदकाची उकड घेण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढंच मी इथे पाणीही घेतलेलं आहे. तर चला तर मी आता मी उकड घेते. तर छान आता हे पाणी आपण चांगलं उकळू देऊया आणि मग खिशी घेऊया. तर मी यात थोडंसं तूप टाकते. थोडंसं मी तूप टाकलेलं आहे. यात मी थोडे दोन चार दाणे साखरेचे दाणे टाकते, त्यामुळे खूप छान पीठ होतं. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. इकडे बघू शकता तुम्ही, पाण्याला खूप छान उकळी आलेली आहे. तर आता आपण उकड घेऊया. हं. आता उकड घेते मी मोदकासाठी.
मम्मा, आज काय बनवते? मम्मा बनवते. मम्मा,
मी मोदक बनवते बाप्पासाठी, छान छान.
अच्छा मम्मा.
हो.
मम्मा, मला काजू दे ना.
हम्म. हो बघ ना.
मम्मा, दे ना काजू.
तर आपण इथे दोन मिनटं जरा शिजू देऊया उकड. तर आपले दोन मिनटं झाले आहे आणि उकड पण रेडी झालेली आहे. तर मी आता इथे प्लेटमध्ये मी उकड काढून घेते. ही आपली उकड मी इथे घेतलेली आहे. खूप प्रचंड गरम आहे, त्यामुळे मी थंड पाण्याचा हात घेऊन मस्त छान मळून घेणार आहे, एकजीव करणार आहे. मग आपण मोदक बनवू. छान पद्धतीने आपली रेडी झालेली आहे. माऊ, मोदक कोणासाठी बनवला मी? बाप्पासाठी बनवला? गणपती बाप्पासाठी ना? तुला आवडतात मोदक? हो, आमच्या माऊला पण मोदक आवडतात. छान छान ना? हा. तर ही आपली तांदळाची जी उकड घेतली आहे मोदकासाठी ती रेडी झालेली आहे मोदक बनण्यासाठी. तर आता आपण मोदक बनवूया छान. हा, आणि मला माऊ पण हेल्प करणार आहे मोदक बनवण्यासाठी, हो ना?
मम्मा, मी पण खाणार म्हणून.
ओके, तू पण खा मोदक. अच्छा, हे बघा, हे माझे मोदक रेडी झालेले आहे आणि मी आता हे वाफेवरती ठेवते. हे आपले मोदक रेडी झाले आहे. वरती छान मस्त साजूक तूप टाकून झालेलं आहे आणि आता मी बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहे.